हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज आम्ही जाणार आहोत कालिका मातेच्या यात्रेला. म्हणजे नाशिककर असतील ते नक्की, त्यांना नक्कीच माहिती असेल की कालिका मातेची यात्रा भव्य आणि दिव्य असते. तर आम्ही तिथेच जाणार आहोत. थोडीफार शॉपिंग करू, दर्शन घेऊ आणि मजा करू. तर मी आता सध्या स्वयंपाक आवरून घेते, तेवढ्यातच हे येतील पण, आणि तयार झाल्यावर मग भेटूया आपण.
तर हा आहे माझा आजचा लुक आणि हा आमच्या दोघांचा लुक. कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आमच्या घरीही घट असतात, तर आम्ही देवीची आरती करून घेतली. देवीचे वस्त्रही मी स्वतः स्टिच केलेले आहेत. तर तुम्हाला आमची घरची ghatsthapana, देवीचा शृंगार कसा वाटला तेही नक्की कमेंट करून सांगा. तर आता सर्व काही आवरलेलं आहे, आम्ही निघतोय आता घरामधून यात्रेमध्ये जाण्यासाठी. तर यात्रेमध्ये आम्ही पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकता खूपच गर्दी आहे, तरी पण मज्जा येते. इथे आम्ही देवीचं दर्शन घेतलं आणि यात्रेमध्ये फिरायला सुरुवात केली. तर तुम्ही पाहू शकता इथे घर सजावटीसाठी खूप छान छान वस्तू होत्या, सोफा कवर आणि अशा भरपूर गोष्टी होत्या. इथे आम्ही आमच्या वॉशिंग मशीनसाठी कवर बघत होतो, जेणेकरून त्यावर धूळ बसणार नाही. आणि इथे माझी छोटी मोठी खरेदी चालू होती. तर यात्रेमध्ये आम्ही खूप फिरलो, छान छान वस्तू पाहिल्या. खूप लेट झाला होता, तर म्हणलं चला आता घरी निघूया. तर आम्ही निघालोय आता घरी जाण्यासाठी. येताना आम्हाला खूप ट्रॅफिक लागलं होतं, पण जाताना काही फारसं ट्रॅफिक लागलं नाही.
तर आत्ताच आम्ही घरी आलो आहे, फिरून फिरून खूप दमलो आहे. थोडीफार शॉपिंग केली, तशी मज्जा पण आली. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.